नवीन वर्षाचं कॅलेंडर लावताना काय काय वास्तुशास्त्राचे नियम पाळावे? नवीन वर्ष सुरू होतंय, जुन्या वर्षातील कॅलेंडर काढून टाकले जाते. नवीन वर्षात नवीन कॅलेंडर घरात लावले जाते. मात्र हे कॅलेंडर लावण्याचे वास्तुशास्त्राचे काही नियम सांगितलेले आहेत. नवीन वर्ष सुरू झालं की लोक घरातून जुने कॅलेंडर काढून नवीन कॅलेंडर टांगतात, जेणेकरून नवीन वर्षातील सर्व सणांची माहिती सहज मिळू शकते. लोक तारखा, उपवास, सण आणि सुट्ट्या लक्षात घेण्यासाठी नवीन कॅलेंडर खरेदी करतात. तर वास्तुशास्त्रामध्ये कॅलेंडरच्या बाबतीत काही नियम दिलेले आहेत, ज्यांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर आणताना काही गोष्टी पाळल्या नाहीत तर घरात नकारात्मक शक्ती येऊ शकते. अशा परिस्थितीत जर तुम्ही दोन हजार पंचवीससाठी कॅलेंडर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर वास्तूचे काही नियम नक्कीच लक्षात ठेवावे. चला तर त्या नियमाबद्दल जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार हिरवे, निळे, पांढरे, गुलाबी आणि लाल रंगाचे कॅलेंडर घरात ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये लावलेल्या कॅलेंडरमध्ये युद्ध, रक्तपात, शरद ऋतू, वृक्ष, झाडे किंवा वेगवेगळ्या प्रतिमा नसाव्या याची काळजी घ्यावी. अशा प्रतिमांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवाह वाढतो. जुन्या कॅलेंडर कॅलेंडरच्या वर कधीही नवीन कॅलेंडर ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार असं मानलं जातं की असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा संचार सुरू होतो. दुसरीकडे जर कॅलेंडर फाटलेले असेल तर ते ताबडतोब घराबाहेर टाकून द्या. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कॅलेंडर नेहमी पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेला ठेवावे. कॅलेंडर पूर्व दिशेला ठेवल्याने जीवनात सुख समृद्धी येते. दुसऱ्याकडे दुसरीकडे पश्चिमेकडील कॅलेंडर आवश्यक कामाने गती देते. उत्तर दिशेला कुबेराची दिशा म्हणतात. अशा परिस्थितीत कॅलेंडर या बाजूला ठेवल्याने आर्थिक लाभ होतो. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. याचे घरातील सदस्यावर वाईट परिणाम होतो असं मानलं जातं. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ.